seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये एक WD आहे आणि नवीन WD उत्तर भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. साधारणपणे याचा परिणाम भारतीय हवामानावर कधी होईल ते आपण बघणार आहोत. शिवाय बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला देखील वातावरण बदलू लागलं आहे. त्यामुळे या संपूर्ण वातावरणाचा हवामानावर काय परिणाम होणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आज 11 तारखेला भारतीय हवामानाच्या अंदाजानुसार कोणताही अलर्ट भारतात देण्यात आलेला नाही. आपण काल दिलेल्या अंदाजानुसार अतिशय किरकोळ अशा प्रकारचं वातावरण उत्तर भारतामध्ये जम्मू काश्मीरच्या काही भागात तयार झालेलं आहे. किरकोळ पावसाचा प्रभाव तयार झाला आहे. त्यामुळे तसा या WDचाही विशेष प्रभाव उत्तर भारतात पडलेला नाही. 10 तारखेला मी यापूर्वी सांगितलेलं आहे, पहाटे किंवा रात्री थोडी थंडी जाणवेल, त्यानंतर मात्र थंडी दुपारच्या सेशनमध्ये कमी होणार आहे. हा हवामान बदल आता हळू होऊ लागला आहे. आपण बघतो की मध्य प्रदेश आणि गुजरातच्या काही भागामध्ये तसंही थंडीचं प्रमाण कमी होणं अपेक्षित आहे. सध्या पहाटे आणि रात्री थोडी आल्हाददायक थंडी आपल्याला जाणवते. अति उत्तरेला थंडीचं प्रमाण अधिक आहे. मात्र ह्या बदलत्या हवामानात आता नेमकी काय बदल होणार आहेत ते देखील बघणं आवश्यक आहे. मॅक्झिमम टेम्परेचर म्हणजे उन्हाळ्याच्या संकेतासंदर्भात या ठिकाणी अंदाज देण्यात आला आहे. किनारपट्टी भागामध्ये थंडी कमी झालेली आहे. महाराष्ट्रात खास करून थंडी कमी आहे, दक्षिणी राज्यात थंडी कमी आहे. मात्र आपण जसं मध्य प्रदेशकडून उत्तरेकडे जाऊ तसं थंडीचं प्रमाण अधिक आहे. साधारण आज आपण 11 तारखेला पोहोचलो आहोत. उत्तर भारतामध्ये एक WD सक्रिय राहण्याची शक्यता GFS मॉडेलने व्यक्त केली आहे. याचा प्रभाव केवळ आजच्या दिवस आहे. त्याच दरम्यान आपण बघतो की साधारण 14 तारखेपर्यंत पुन्हा एक हलका WD उत्तर भारतात येऊन जाईल. त्यानंतर 17 तारखेला पुन्हा एक नवीन WDची शक्यता आहे. दरम्यानच्या काळात अंदमान निकोबार बेट आणि श्रीलंकेच्या दरम्यान बंगालच्या उपसागरामध्ये हालचाल येण्यास सुरुवात होईल असा अंदाज आहे. आणि एक सिस्टम पहिल्यांदा फेब्रुवारीमध्ये विकसित होते. दरम्यान 2 दिवस 17-18ला उत्तर भारतात WDमुळे पाऊस होणार आहे. पहिल्यांदा एक सिस्टम आपल्याला फेब्रुवारीमध्ये सक्रिय होताना दिसते.
आपण बघतो की ही सिस्टम भारताच्या दिशेने सरकते, परंतु कोणतीही बंगालच्या उपसागरात किंवा अरबी समुद्रात तयार होणारी सिस्टम ही डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या दरम्यान फार प्रभावीपणे भारतीय भूभागावर प्रभाव टाकत नाही. सध्या महाराष्ट्रामध्ये आल्हाददायक थंडी आहे. रात्री आणि पहाटे ती जाणवते. दुपारच्या तापमानात हळूहळू अधिक वाढ होत जाईल पुढे. आता आपण 11 तारखेला आहोत. प्रत्येक दिवशी थोडं थोडं तापमान वाढू लागेल, परंतु पहाटेची थंडी कायम राहणार आहे. विदर्भात थंडी जास्त काळ राहील, थोडं उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात थंडी जास्त काळ राहील असं दिसतंय. 18 तारखेला मात्र एक मोठा बदल आपल्याला बघायला मिळतोय, तो म्हणजे 17 आणि 18 तारखेला उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात थंडीचा प्रभाव अधिक जाणवण्याची शक्यता आहे. त्यामुळे थंडी वाढण्याच्या मार्गावर आहे, कारण या दरम्यान एक WD उत्तर भारतात येणार आहे आणि हा WD जसाही उत्तर भारतात थोडीफार बर्फवृष्टी करेल त्याच्यामुळे आपल्याला थोडी थंडी वाढताना दिसण्याची शक्यता आहे 18-19ला. आणि मग मात्र पुन्हा 20 तारखेपासून थंडीचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल. याचा अर्थ थंडीत चढ उतार होण्याची शक्यता आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागरामध्ये वातावरण बदलतंय दक्षिणेला आणि त्याचा थोडा या आठवड्यामध्ये केरळ, तमिळनाडूवर परिणाम होऊ शकतो, श्रीलंकेवर परिणाम होऊ शकतो. महाराष्ट्रामध्ये किंवा भारताच्या इतर राज्यांमध्ये त्याचा फार परिणाम होणार नाही. मात्र आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये अतिशय प्रभावी अशा प्रकारची सिस्टम पुढच्या आठवड्यात विकसित होण्याची शक्यता आहे. साधारण 24 फेब्रुवारीपर्यंतचा हा अंदाज आहे, म्हणजे 17 फेब्रुवारी ते 24 फेब्रुवारीच्या दरम्यान ही घटना घडेल. अंदमान निकोबार बेटांवर आपल्याला मुसळधार पाऊस होताना या दरम्यान दिसणार आहे. त्यामुळे हवामानातला हा एक बदल आहे आणि तो आपण नोंदला पाहिजे. पुढे शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे आपण असं बघतो की 24 फेब्रुवारीनंतर तसा याचा काही फार परिणाम भारतीय हवामानावर होणार नाही. त्यामुळे थोडाफार महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण वाढण्याची शक्यता राहील. CFS मॉडेलनुसार साधारण वातावरणीय बदल हे 17 मार्चपासून सुरू होतील आणि पुढे ते किती प्रभावी राहतात ते आपल्याला बघावं लागेल. CFSचा अंदाज हा एप्रिल आणि मेसाठी थोडी चिंता वाढवणार आहे. अवकाळी पावसाचं मोठं साम्राज्य दरम्यान राहील असं दिसते. SIPSने देखील एप्रिल मेमध्ये पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. NMME मॉडेलने देखील मेमध्ये पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे आणि सर्वदूर पावसाळी वातावरणाची शक्यता व्यक्त केली आहे.
ECMWF मॉडेलने बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या सिस्टमचा परिणाम महाराष्ट्रावर हलक्या स्वरूपात होईल असा एक प्राथमिक अंदाज दिला आहे, परंतु हा मॉडेल एरर ठरू शकतो, कारण अशा प्रकारचा अंदाज बाकी मॉडेलने दिला आहे का तेही आपण बघणार आहोत. GFSने देखील बंगालच्या उपसागरात तयार होणाऱ्या सिस्टममुळे कर्नाटक, रायलसीमा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, ओरिसा, केरळ, तामिळनाडू, कर्नाटक या राज्यांमध्ये पावसाचा अंदाज दिला आहे. त्यामुळे ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रापर्यंत पोहोचू शकते. या व्हर्जनमध्ये देखील बघतो आहोत की थोडं विदर्भाच्या दिशेने आणि थोडं कर्नाटक, केरळच्या किनारपट्टी भागात, काही प्रमाणात तामिळनाडूमध्ये या कमी दाबाचा प्रभाव याही मॉडेलने दाखवायला सुरुवात केली आहे. साधारण 21 तारखेपासून 25च्या दरम्यान थंडीचा प्रभाव पूर्णतः संपलेला नाही आहे आणि तो फेब्रुवारीमध्ये आल्हाददायक थंडीचा अनुभव आपल्याला संपूर्ण फेब्रुवारी देईल, परंतु तो केवळ रात्री आणि पहाटे असणार आहे. दुपारचं तापमान मात्र प्रत्येक दिवशी वाढत जाईल. 17 तारखेला उत्तर भारतात सक्रिय होत असलेल्या WDचा थोडा परिणाम उत्तर महाराष्ट्रात 18 तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण करू शकतो असा एक प्राथमिक अंदाज आहे, किंवा महाराष्ट्रात देखील थोड्याफार प्रमाणात ढगाळ परिस्थिती त्यामुळे वाढू शकते. हा पुढचा अंदाज आहे, आपण याच्यावर लक्ष ठेवून आहोत. एका दुसऱ्या ठिकाणी शिडकावा देखील होऊ शकतो. 18-19ला थोडं ढगाळ वातावरण वाढेल. बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या कमी दाबाचा परिणाम महाराष्ट्रात हा ढगाळ वातावरण सुरुवातीला 22 तारखेला दाखवतोय. 23 तारखेला ही ढगाळ परिस्थिती असेल. दरम्यानच्या काळात उत्तर भारतात WD सक्रिय झाल्यास मध्य प्रदेशमध्ये पावसाची शक्यता आहे. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, अगदी अमरावतीच्या काही भागामध्ये, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड या काही भागात पावसाळी वातावरणाची शक्यता पहिल्यांदा व्यक्त होते. हा पुढचा अंदाज आहे, यामध्ये बदल होत जाईल. त्यामुळे शेवटी मॉडेलचे एरर पण असतात, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींवर आपल्याला लक्ष ठेवावं लागतं. आपल्या दररोजच्या अपडेटमध्ये आपण याचा आढावा घेत जाऊ. त्यामुळे नेमकी महाराष्ट्रात परिस्थिती बदलेल का हे आपण बघणार आहोत, परंतु दररोजच्या अपडेटमध्ये जे बदल होतील ते आपण लक्षात घ्या. आपणास व्हिडिओमध्ये माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराय.